जायचं होतं 6ला, पण उशीर झाला, त्यामुळे 8ला उमेश निघाला घरातनं आणि त्याला जायचं होतं विद्याविहारला ट्रेनिंगला. त्याची ट्रेनिंग नव्हती, त्याला ट्रेनिंग द्यायची होती, म्हणजे तो ट्रेनर होता. तर मग त्यांचं बसचंच काहीतरी होतं. तर 17-18 जणं होते ज्यांची त्याला ट्रेनिंग घ्यायची होती, त्याच्यासाठी तो सकाळीच निघालेला. इकडे माझं पण चहा नाश्ता वगैरे झालेला, डमरूची आंघोळ वगैरे होऊन त्याला आम्ही झोपू घातलेलं. मग काही काम नव्हतं आज, तर मग म्हटलं फेस मास्क लावावा. मस्त फेस मास्क लावला. त्याला उशीर होऊन पण तिथे जाऊन काहीच फायदा झाला नाही, कारण की कोणी आलंच नव्हतं. मग त्यात फायनली त्याची ट्रेनिंग 11 वाजता चालू झाली. त्यानंतर लंच ब्रेक झालेला, त्याने राईस प्लेट घेतलेली. इकडं मी पण मस्त मॅगी बनवलेली. आज माझ्या मम्मीचा फास्ट होता, तर तिने साबुदाण्याची खिचडी बनवलेली. त्यानंतर त्यांची ट्रेनिंग वगैरे सगळी कंप्लीट झाली आणि मग मस्त तो लवकर घरी आलेला. मग आम्ही मस्त कैरी वगैरे कापली आणि खाल्ली. त्यानंतर असाच होता आजचा दिवस. संध्याकाळी चिकन बनवलेलं हो. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.